तुम्हाला किती दिवस असं खोटे बोलले आणि किती?
मी गेल्या 3 महिन्यापासून मी शिक्षणाधिकारी साहेबांचं फॉलोअप घेतो आहे. आमच्या संस्थेतले काही असे प्रकरण आहेत की एकच जाहिरात, एकच रिटायरमेंटवर आपण शिक्षक भरतो आहे, सगळं काही आहे. एका शिक्षकाचं होतं आहे आणि दोन शिक्षकांचं होत नाही. आणि त्या दोन शिक्षकांनी कशामुळं अडवलं, का अडवलं? एक दुसरं, मी गेल्या 3-4 महिन्यांपासून हे सगळं पाठपुरावा करतो. इथं असं एकही शिक्षण सेवक असेल, शिक्षक असेल, संस्थेचे पदाधिकारी असतील, असं एकही माणूस नाही जो गेल्या 4 महिन्यापासून इथं हेलपाटा मारत नाही. नेमकं ह्या लोकांना वेठीस धरायचं कारण काय? आणि ह्यांचे सगळे अधिकारी, ह्यांचे सगळे स्टाफ 6च्या नंतर काम करते, त्याचं काय गौडबंगाल आहे? दिवसभर काय काम करत नाही? दिवसभर हे कोर्ट हे ते सांगते, ठीक आहे, एक दिवस दोन दिवस, पण 6च्या नंतर काम करण्यामध्ये ह्यांचं काय रहस्य आहे ते कळीना झालं. आणि हे किती दिवस चालणार? त्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण जोपर्यंत शिक्षणाधिकारी येत नाही त्यांच्याच कुलुपाची चावी आमच्याकडे घेतली आणि लोकांची भावना आम्हाला कळाल्यामुळं, मी त्रस्त झाल्यामुळं हे निर्णय घ्यायची पाळी.
बिल आहे, ते बिल त्यांनी थांबवलं. त्यासाठी मी बरेच 5-6 म्हणजे 5-6 महिने हेलपाटे घालतो.
कशासाठी थांबवले विचारलं का?
विचारलं की देतो, ते हायकोर्टाचं आहे, त्यांना त्या दाखवलं आहे, तो निकाल दाखवला आहे, तर ते मी बघतो, वाचतो, वाचून बघून तुमचे सही करतो असं म्हणतात. आणि सकाळी आले की ते बाहेरचं बोर्ड दाखवतात 3 वाजता या म्हणून, आणि ते काम करतात आणि निघून जातात आणि परत कधी येतच नाहीत. 6-6 वाजेपर्यंत थांबतोय आम्ही, निघून जातो.
तुमचं नाव?
हे असं भारत राजाराम म्हणतो, नंदेश्वर.